Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अधिवेशनात मंजूर करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीकडून आज पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली विरोधी पक्षाचा आवाज दडपण्यासाठीच हे विधेयक मंजूर करण्यात आले, असा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्याकडून करण्यात आला. या विधेयकाविरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, माकप, भाकप, शेकाप यांच्यासह अन्य समविचारी पक्ष या आंदोलनात सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आम्ही हा जो विधेयक आहे तो विधेयक त्या विधेयकाची होळी करण्यासाठी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सर्वांनी मिळून आम्ही या विधेयकाच्या विरोधात आम्ही पावलं उचललेली आहेत. आणि आमचा हा जो आंदोलन आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे.
नक्षलवादाविरोधात सध्या अस्तित्वात असलेले कायदे कठोर आहेत, त्यामुळे वेगळ्या कायद्याची गरज नाही. या कायद्यानुसार कोणालाही अटक करण्याची, तुरुंगात टाकण्याची तसेच संपत्ती जप्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे. हा काळा कायदा हाणून पाडण्यासाठी विरोधी पक्षांनी वज्रमूठ केली आहे, अशी प्रतिक्रिया माकपचे ज्येष्ठ नेते आडम मास्टर यांनी.
या देशामध्ये बहात्तर टक्के नक्षलवाद संपलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही संपवणार असं गृहमंत्र्यांनी जाहीर केलं. मी यांना विचारणार.